यांना याच्यामध्ये त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे की हा नेमका खून कुणी केलाय, याच्यामध्ये आरोपी कोण आहेत. गेले 22 महिने परळीमध्ये आरोपी सापडत नाहीत. परळी म्हणजे काय, बिहार आहे की पाकिस्तान आहे? त्याच्यानंतर बापू आंधळेचाच एक खून झाला. बापू आंधळे, त्यातला गोट्या गीते, सोमनाथ सलगरे ही लोक 6 वाजता महादेव गीतेच्या घरी आली. महादेव गीतेच्या घरी आल्यानंतर त्या ठिकाणी महादेव गीतेला त्यांनी सांगितलं की तुला वाल्मिकांनी बंगल्यावर बोलवलं, तू आमच्यासोबत बंगल्यावर चल. कारण बबन भाऊ गीतेने राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर बबन भाऊच्या जवळची सगळी पोरं ही वाल्मिक कराडनी फोडली होती. ज्या दिवशी महादेव मुंडेंची हत्या झाली त्याच्या 3 दिवस अगोदर एकाच वेळेला अनेक बबन भाऊच्या कार्यकर्त्यावरती हल्ले झाले. त्याच्यामध्ये सहदेव सातभाई असेल, स्वप्नील पुजारी असेल, त्याच्यानंतर नेहरकर असेल, त्याच्यानंतर साळुंके असेल, या लोकांचे हातपाय ह्या गोट्या गीते आणि या गँगने मोडलेले आहेत. पोलिसांनी साधी एनसी सुद्धा घेतली नाही. त्याच्यानंतर कोर्टात जावं लागलं आणि कोर्टात गेल्यानंतर गोट्या गीते आणि त्याच्या गँगवरती 307च्या केसेस कोर्टाच्या माध्यमातून केल्या. हे जे अभय आहे, हे परळीमध्ये अभय कोण या गुन्ह्या